नमस्कार. बे पोट्यो, लक्ष द्या. ठीक आहे, आंदोलन झालं, आवाज बसून आहे, अजूनही आवाज क्लिअर झाला नाही. ठीक आहे, आम्ही या महाराष्ट्रातल्या तमाम शेतकऱ्याले एकत्र करण्याचं काम केलं, त्याच्यात बच्चू भाऊचं मोठं योगदान आहे. आणि ठीक आहे, काही सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर, ठीक आहे, one point five one point four million का सबस्क्रायबर आहे, तर त्याले वाटते आम्ही का आहे का नाही. ठीक आहे, आम्ही काही टीका केलीच चालते, कोणतेही पुरावे नाही, काही नाही. बच्चू कडू मॅनेज झाले, ठीक आहे, खोके घेऊन आले, चॉकलेट खाऊन आले, तीन तीन पंक्तीत बसले. आता ह्या तीन पंक्ता कुठं झाल्या मला समजलं नाही. तर एक मी व्हिडिओ घेतला अर्ध्या ते पाऊण तासाचा आणि त्याच्यात शेतकरी आंदोलनातली काय परिस्थिती होती आणि काय नव्हती हे सगळे डिटेलमध्ये समजून सांगितलं. आता ठीक आहे, माय ठीक आहे, आता इथं लक्ष द्या. आता हे रविराज साबळे आहे, स्वतःले शेतकरी तज्ज्ञ समजते. ठीक आहे, हे चांगलं आहे का तुम्ही शेतकऱ्याला चांगली सल्ला देता. मी याच्याबद्दल काही वाईट बोललो नाही आणि आताही बोलणार नाही. पण त्यानं जे माझ्याबद्दल उद्धटासारखी भाषा वापरली, तर माझा पहिला व्हिडिओ पाय, त्याले एक शब्द जरी मी चुकीचा बोललो का? फक्त शेतकरी एकत्र होत नाही याच्यासाठी तुम्ही, ठीक आहे, शेतकरी एकत्र आले हेच आपल्या आंदोलनाचा विजय आहे. आणि आपण सरकारवर दबाव टाकला आणि पन्नास kilometre N H six, N H seven आणि समृद्धीवर पन्नास पन्नास किलोमीटरच्या लाईन लागल्या होत्या आणि सरकारले आपण नाकीनं बांधलं. ठीक आहे, जर चर्चेले गेले नसते, ठीक आहे, त्याच्यानंतर त्याच दिवशी संध्याकाळी पाऊस आला, लोक जर घराकडं उठून पळाले असते, ठीक आहे, कारण पावसात उघड्यावर आम्ही नॅशनल हायवे सेवनवर होतो. आम्ही दोन दिवस, ठीक आहे, नॅशनल हायवे से से सेवनवर झोपलो. हे एसीच्या रूममधून केवळ, ठीक आहे, टिंगलकी उडवल्यासारखे व्हिडिओ घेते आणि बयाच आपलं तेवढंच एक गुंठा वावर रोटावेटरनं रोटावेटर मारते आणि याले म्हणते शेती करायची. तर तुम्ही आम्हाला शिकू नका. ठीक आहे, मी चॅलेंज करतो रवी भाऊ तुम्हाला का मी जिथं शेती करतो तिथं या, ठीक आहे, किंवा तुम्ही शेती करा, मी येतो तिथं. ठीक आहे, तुम्ही डवरा घेजा, मी डवरा घेईन. ठीक आहे, तुम्ही म्हणता वांग कुठं लागते, वांग तरी तुले समजते का? तर याले वांग म्हणते का पहा बरं, हे भरताचं हे भाजीचं याले डेट म्हणते. अजून काय सांगू तुम्हाला, हे वांग साला मला हे समजत नाही, जमिनीत लागते का जमिनीच्या वर तर लागते. म्हणून मला असं वाटते का तुमचा सल्ला घ्या, तुमचं का जे काही कमिशन असन पंधरा वीस टक्के ते मी देईन. ठीक आहे, तर मला सल्ला द्यायचा, कारण का आम्ही सालं अनपढ आहे, आम्हाला काही समजत नाही जमीन, ठीक आहे, शे शेतीतलं झाटा, ठीक आहे, तर तुम्ही आम्हाला, ठीक आहे, सांगा का शेती कशी करायची, कारण तुम्ही लय तज्ज्ञ आहे, तुम्हाला लय समजते. ठीक आहे, म्हणजे असे व्हिडिओ घेतले, मला तर कवा कवा वाटते का तुम्हालाच फंडिंग आली का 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 बी जे पीकडून.
तुम्ही देवेंद्र फडणवीस शेतकरी नेत्यानं शेतकऱ्याचं काम केलं, ठीक आहे, आंदोलन एकत्र केलं. जर ते आंदोलन विस्कळीत झालं असतं, ठीक आहे, जर उचलून नेले असते नेते, ठीक आहे, सेनापतीच गेल्यावर लोक असेच पळते उठून आणि त्याच्यापाशी आदेश होता, ठीक आहे, तर तुम्ही वरून पुन्हा व्हिडिओ घेतला असता, हे चर्चेले काऊन नाही गेले, ठीक आहे, चर्चेले जायले पाहिजे होतं, अशा टीका टिप्पण्या तुम्हीच केल्या असत्या. ठीक आहे, आम्ही स्वतः रस्त्यावर होतो, समजलं का, तुम्ही रस्त्यावर नव्हते. आणि हे इतके खतरनाक आहे का यायचे व्हिडिओ आहे काही, ठीक आहे, यायचे व्हिडिओ मी डाउनलोड करून ठेवले आहे. त्या व्हिडिओत म्हणते का मी मंगेश मंगेश साबळेच्या म्हणजे त्या माणसानं आठ नऊ दिवस आंदोलन केलं, नाका तोंडातून रक्त येऊन राहिलं, मी गेल्याच्या नंतर तिथं लोकांची गर्दी वाढली म्हणते. म्हणजे अगोदर मंगेश साबळेले कोणीच नाही ओळखत का भाऊ? मंगेश साबळेले अख्खा महाराष्ट्र ओळखते, ठीक आहे, ज्यानं हे आंदोलन केलं, समजलं. मंगेश साबळेले अख्खा महाराष्ट्र ओळखते, ते नावाजलेले सरपंच आहे. तुम्ही त्याच्या आंदोलनात गेल्यामुळे लोक नाही वाढले, ठीक आहे, मीडियानं हे आंदोलन लोकांपर्यंत पोहोचवलं त्याचं, ठीक आहे. आणि त्याच्यानंतर म्हणता का ते आंदोलन केल्यामुळे, ठीक आहे, शेतकऱ्याला नुकसान भरपाईत वाढ झाली, चांगलीच गोष्ट आहे, ठीक आहे. कोणत्याही आंदोलनाले, ठीक आहे, यश भेटन. या देशाले स्वातंत्र्य जेव्हा मिळालं तर या देशाच्या स्वातंत्र्यासाठी गांधीजीले प्रत्येक आंदोलनात यश नाही भेटलं, समजलं का. एकोणचाळीस आंदोलनं केले गांधीजीनं या देशाच्या स्वातंत्र्यासाठी, समजलं. पहिल्याच आंदोलनात यश नाही भेटलं. जरांगे पाटलांनी आंदोलन केले, पहिल्याच प्रयत्नात यश भेटलं का? नाही, ठीक आहे. त्याच्यामुळे आंदोलन केलं, सरकारवर दबाव आणला, सरकारने समजलं का शेतकरी एकत्र येऊ शकते. तुम्ही उलट लोकायले हे सांगा का तुम्ही तुमचं मन विचलित करू नका, तुम्ही एकत्र राहा, ठीक आहे. आता सरकारची जबाबदारी आहे, तुम्ही देवेंद्र फडणवीसले आणि या बी जे पीच्या सरकारले, ठीक आहे, क्वेश्चन विचारायला पाहिजे. तर तुम्ही नेत्याले म्हणता चॉकलेट खाऊन आलं, ठीक आहे. अरे काय चॉकलेट खाऊन येईन, सहा लोक होते तिथं, समजलं का, जाणकार होते, शेट्टी होते, लागला असन धब्बा गुवाहाटीले जायचा आणि इकडं जायचा, पण ठीक आहे, एक धब्बा लागल्यानं तुम्ही एखाद्या माणसाला एवढं बदनाम करून टाकायचं का तुम्ही चॉकलेट खाल्ले, काहून तर तो राजकीय आहे, काहून तर तुम्ही नॉन पॉलिटिकल आहे, मग तुमच्यावर कोणती तुम्ही एखादी पॉलिटिकल पार्टी जॉईन करा बरं, ठीक आहे, कसे येते मग, म्हणजे लोकांना का नेता म्हणून, ठीक आहे, कोणाचं नेतृत्व करायचं नाही, याच्यानंतर कोण नेतृत्व करण. जर तुमच्यासारखे लोक जर टीका करत असन शेतकरी बंधू आणि तुम्ही जे शेतकरी शेतकरी तुम्हाला ऐकते, ठीक आहे, तर असं समजू नका का आम्हाला शेतकरी ऐकते तर आम्ही काही वायबार बोललो तर चालते, तर असं करू नका. ग्राउंडवर आम्ही होतो, तुम्ही नव्हते, तुम्हाला तिची परिस्थिती माहीत नाही का झालं आणि का नाही, त्याच्यामुळे वायबार टीका करणं बंद करा, ठीक आहे. स्वतःच्या खालच्या कमेंट्स वाचा थोड्याशा, ठीक आहे. अनेक शेतकऱ्याला वाटते का आज बायको केली तर उद्याच पोट आलं पाहिजे, समजलं का? तर असं नसते होत किंवा उद्या डिलिव्हरी झाली पाहिजे. तर लग्न झाल्याबरोबर डिलिव्हरी नाही होत, काही वेळ लागते. सरकारचे नीती नियम आहे. दोन हजार ठीक आहे पंचवीस सव्वीस या वर्षातलं कर्ज जे आहे, जे चालू रनिंग कर्ज आहे ते माफ झालं पाहिजे, याच्यासाठी पुढची तारीख घेतली. ठीक आहे, सरकारनं डिक्लेअर बी केलं का एप्रिल महिन्यात आम्ही तो सर्व थकीत कर्जाचा डाटा मागीन. कर्ज थकीत तेव्हाच होते जेव्हा एकतीस मार्च होते. ठीक आहे, त्याच्यानंतर तीन महिने लोटले पाहिजे, तेव्हा ते एन पी एमध्ये कर्ज जाते. कदाचित तुम्हाला नॉलेज नसेल नॉन परफॉर्मिंग असेट कशाले म्हणते, म्हणून कदाचित तुम्ही असे बोलत असाल. ठीक आहे, तर असं शेतकऱ्याले एकत्र ठेवायचं काम करा, तुम्ही शेतकऱ्याले विभाजित करायचं काम नका करू. ठीक आहे, यानं चॉकलेट खाल्लं आणि त्यानं, आणि जर चॉकलेट खाल्लं तुम्ही पुरावे दाखवा, नाही तर तुमच्यावर मानहानीचा दावा ठोक.